नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. Doctor Vaishnavi skin laser hair क्लिनिकतर्फे पंचवीस ते सत्तावीस मेपर्यंत ऑफर कालावधीत शिबिर घेण्यात येणार असल्याचे डॉक्टर वैष्णवी यांनी सांगितले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर वैष्णवी कुलथे भोकर. मा मी माझं एज्युकेशन होमिओपॅथीमध्ये कंप्लीट केलेलं आहे. अहमदनगरमध्ये माझं पूर्ण शिक्षण कंप्लीट झालं. मी त्याच्यानंतर ना क्लिनिकल कॉस्मेटॉलॉजीमध्ये डिप्लोमा केला आहे, जो की मी पुण्याला प्रिस्टीन क्लिनिकमधनं केला आहे. मी तिथे थोडी प्रॅक्टिस केली आहे आणि त्यानंतर आता डिसेंबरमध्ये आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आपला हा ब्रँच म्हणजे स्किन क्लिनिक ओपन केला आहे. त्याचं नाव आहे डॉक्टर वैष्णवी स्किन लेझर आणि हेअर क्लिनिक. आपल्या इथे स्किनच्या रिलेटेड आणि हेअरच्या रिलेटेड सर्व समस्यांवरती उपचार होतात.
अ, तुमची काही ऑफर चालू आहे ऑफर?
हो हो सर, आपली आता सध्या ऑफर चालू आहे. आपला कॅम्प आहे पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस मे मध्ये. त्यावेळेस आपण असं केलंय की ज्यांना पॉसिबल नाही होत, consultation charges two fifty rupees आहेत आपले, बट त्या त्यावेळेस आपण हंड्रेड अँड इलेव्हन म्हणजे एकशे अकरा असे ठेवलेले आहेत की जेणेकरून आपल्याला सगळा क्राऊड कव्हर करता यायला हवा.
स्किन आणि हेअरसाठी मेझोथेरपी म्हणजे काय?
मिझोथेरपीमध्ये काय असतं की मिझो सोल्युशन्स असतात. आपण ते पी आर पी हे करतो, हेअर पी आर पी, मग त्याच्यामध्ये मिझो सोल्युशन हे बूस्टरचं काम करतात. जसं की आपण एखाद्या झाडाला खत टाकतो, त्या हिशोबाने तशा प्रकारे ते मिझो सोल्युशन आपल्या केसांसाठी बूस्टरचं काम करतात हेअर ग्रोथसाठी.
अ, उन्हाळा आहे सध्या, उन्हाळ्यामध्ये लोक बाहेर फिरताय आणि स्किनचे भरपूर प्रॉब्लेम होत आहे, तर याविषयी काय सांगता?
हो हो हो. ऍक्च्युली काय होतं, आपल्या इथे उन्हाळा आता तर खूपच टेम्परेचर आहे हे आपल्या सिटीमध्ये, संभाजीनगरमध्ये वगैरे म्हणा किंवा कुठेही, आणि हीट इतकी आहे आपल्याला ऍक्च्युली सूर्याच्या किरणामुळे प्रॉब्लेम नसतो, त्याच्यामध्ये प्रेझेंट असणाऱ्या रेडिएशनमुळे प्रॉब्लेम होतो. तर त्यासाठी एक प्रॉपर स्किन रुटीन मेंटेन ठेवायला हवं, ज्याच्यामध्ये तुमचा एक फेस वॉश येतो जो की तुमच्या स्किन टाईपचा असायला हवं, मॉइश्चरायझर येतं जे की स्किन टाईपनुसार असायला हवं, जे की एक ऑइल बेस असतं आणि एक जेल बेस आहेत, त्याच्यामध्ये सिलिकॉन बेस आहेत, असे वेगळे वेगळे प्रकारचे मॉइश्चरायझरही अवेलेबल असतात. ते आपण स्किन अनालिसिस करून प्रेफर केलेलं बेटर राहतं. थर्डली असं की तुम्हाला जेव्हा तुम्ही उन्हात जाताय, not necessary की तुम्ही त्याच्यासाठी उन्हातच जायला हवं. तुम्ही आत्ता इथे जरी आपण प्रेझेंट आहोत तर त्याच्यामध्येही रेडिएशन प्रेझेंट आहे, कारण का आपली एल ई डी लाईट झालं, मोबाईलची स्क्रीन झालं, कम्प्युटरची स्क्रीन झालं, टी व्हीची स्क्रीन झालं, ते पण एक सॉर्ट ऑफ अमाऊंटमध्ये रेडिएशन थ्रो करतात आपल्याला.
की असं नेसेसरी नाही की तुम्ही उन्हात जाताय तरच तुम्ही सनस्क्रीन अप्लाय करायला हवं. तुम्ही इंडोर जरी असाल तरी सनस्क्रीन अप्लाय करायला हवं. मोस्टली लेडीजचा हा प्रश्न असतो की मी बाहेर जात नाही, मी घरात हाऊस वाईफ आहे, तर मी सनस्क्रीन कंपल्सरी लावायला का हवं? मी बाहेर गेले तरच मी सनस्क्रीन लावणार. पण असं काही नेसेसरी नाही. तुम्ही घरात असता, तुम्ही गॅस समोर काम करता, त्याची हीट असते, त्याची हीट जनरेट होते ज्यावेळेस आपण गॅस समोर असतो त्यावेळेस आपल्या स्किनला ते अफेक्ट होतो, पिगमेंटेशन होतो. मोस्टली ज्या घरी लेडीज आहेत त्यांना सुद्धा पि पिगमेंटेशन, मेलेझमा वगैरे ह्या गोष्टी खूप आहेत.
अ, सध्या उन्हाळ्यामध्ये अ, बरेच जण म्हणतात अ, उन्हाळ्यामध्ये घामोळे येतात, चेहऱ्यावरती येत आहे आणि मेडिकलमधून नको ते औषधं घेत आहे, मग इच्छा याचा काही परिणाम होतो का?
हो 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 ॲक्च्युली घामोळ्या येणं म्हणजे काय, त्याच्यामध्ये फंगल ग्रोथ होणं. आपल्या बॉडीवरती फंगस हा नेहमी प्रेझेंट असतो. तो काय काम करतो, तर आपल्या स्किनवरची जी डेड लेअर आहे ती खाण्याचं वगैरे त्याचं काम असतं, म्हणजे ऑलमोस्ट सगळ्यांच्या बॉडीवरती असतो, प्रेझेंट असतो. तर तो एक्सेस अमाऊंटमध्ये ग्रो होतो, इरिटेशन कॉज होते त्याच्यामुळे, आणि मग घामोळे येणं किंवा खाज येणं, अंगावरती दुर्गंधी येणं, या सगळ्या गोष्टी होतात. पण त्यावेळेस तुम्ही ऑब्झॉर्ब म्हणून मेडिकेटेड अँटीफंगल पावडर्स असतात किंवा मेडिकेटेड प्रिक हिल्स पावडर असतात, ज्या मेडिकेटेड आहे, म्हणजे कॉस्मेटिक ब्रँडकडे जाण्यापेक्षा जे डर्मा ब्रँड्स आहेत त्याचे यूज केलेले बेटर राहतात, बाकी कुठले यूज करायचे. पण फर्स्टली तुम्ही डॉक्टरांशी कन्सल्ट करा, तुमच्या डर्मटॉलॉजिस्टशी, आणि त्यानुसार तुम्ही ट्रीटमेंट घ्या, ते बेटर आहे.
पण ते डॉक्टरला न दाखवता काही मेडिकलमधून न सांगताच खरेदी, याचा दुष्परिणाम होतो का?
हां, हो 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 होतो, डेफिनेटली होतो. कारण ॲक्च्युली त्याचं डायग्नोसिस होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये खूप प्रकार असतात.
ते सांगू शकता का?
हां, तर प्रकार म्हणजे असे फंगल इन्फेक्शन असतात, कॅन्डिडायसिस असतं, परत ईस्ट इन्फेक्शन असतं, वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन्स असतात.
उन्हाळ्यामध्ये फंगल इन्फेक्शन जास्त प्रमाणात वाढ होतं, तर याची याची काळजी काय घ्यावी आणि वेळेत उपचार कशी पद्धतीने?
मोस्ट कॉमन असतं, कारण त्याचं कारण हां, त्याची काळजी असं की तुम्ही सोप जो आहे अँटीफंगल किटॅकॅनाझोलचा तो यूज करायला हवं. त्याच्यानंतर तुम्ही बॉडीचं मॉइश्चरायझर मेंटे मॉइश्चरायझेशन मेंटेन ठेवायला. ट्रीटमेंट होतात. ट्रीटमेंट पहिल्यांदा आपल्याकडे पेशंट आल्यानंतर आपण त्याचं स्किन ॲनालिसिस करतो. त्याशिवाय आपण नाही सांग सांगत, कारण त्यांची स्किन जोपर्यंत आपण डिटेलमध्ये चेक करत नाही तोपर्यंत आपल्याला व्हिज्युअली जे गोष्टी दिसत नाही ते आपल्याला मायक्रोस्कोप म्हणजे स्किन ॲनालायझरने आपल्याला खूप डिटेलमध्ये त्या गोष्टी समजतात. ॲक्च्युली पिगमेंटेशन कुठे आहे किंवा काय गरज आहे, ओपन पोर्स आहेत तर ते कसे आहेत वगैरे हे आपल्याला त्याच्याने समजतं. सेकंडली आपण मग त्यांना आपल्या ट्रीटमेंटचे दोन प्रकार आहेत, एक मेडिकेशनवाला ट्रीटमेंटचा भाग आहे आणि सेकंड जो आहे प्रोसिजरवाला आहे. मेडिकेशन हे त्याच्या अंडर येते एक होम रुटीन आपण पेशंटला देतो, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, ज्याच्यामध्ये फेस वॉश, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे तीन गोष्टी कंपल्सरी असतात. त्याच्यानंतर मग तुमची मेडिकल काय रिक्वायरमेंट आहे, रिक्वायरमेंट इन the sense तुमचा मेन प्रॉब्लेम काय, आपण त्याचा डायग्नोसिस करून त्याच्या अनुषंगाने तुम्हाला एक मेडिकेटेड क्रीम देतो, जे की सपोज पिंपल असेल किंवा पिगमेंटेशन असेल, डाग असतील, मेलेझमा असेल, वांगाचे डाग असतील, या सर्व गोष्टी आपण त्याचा डायग्नोसिस करतो आणि त्या हिशोबाने आपण तुम्हाला मेडिकेटेड क्रीम देतो. मग सीरम वगैरे पुढे अजून भरपूर त्याच्यामध्ये प्रकार आहेत, पण मोस्टली काय होतं की पेशंटला शॉर्ट अँड स्वीट, कारण इतकं बिझी शेड्यूल झालंय की सगळ्या गोष्टी सगळ्या स्टेप फॉलो करणं नाही जमत. जरी पेशंटने इन्सिस्ट केला आम्हाला की नाही मी करू शकते ते फॉलो, तर आपण त्यांना पुढचं देतो. पण शॉर्ट अँड स्वीट म्हणजे जे इझिली अप्लाय व्हायला पाहिजे आणि पेशंटने ते कंटिन्युटीमध्ये ठेवलं पाहिजे, यासाठी आपण हे थ्री स्टेप्समध्ये आपण पेशंटला मेडिकेशन देतो. सेकंडली आपल्याकडे प्रोसिजर आहे, तुमचं काय डायग्नोसिस होतं त्या हिशोबाने आपण प्रोसिजर करतो. आपल्याकडे हेअर पी आर पी आहे, फेस पी आर पी आहे, एम एन आर एफ आहे, मिझो सोल्युशन मिझोथेरपीज आहे, बाकी सगळ्या मेडिकेटेड हायड्राफेशियल्स वगैरे आहेत. आणखीन खूप प्रकार आहेत, लेझरचे प्रकार आहेत, हेअर हेअर रिमूव्हल आहे, अँटी रिंकल आहे, अँटी एजिंग आहे लेझर. त्याच्यामध्ये आपल्याकडे टॅटू रिमूव्हलही आहे, म्हणजे ज्यांना टॅटू वगैरे असतात आपण ते रिमूव्ह करू शकतो परमनंटली. त्याचे सिटिंग्स असतात. कार्बन लेझर आहे, त्याचं खूप जास्त फॅसिनेटेड फॅसिनेटेड आहेत लोक कार्बन फेशियलसाठी. त्यानंतर ग्लुटाथिऑनची ट्रीटमेंट आहे आपल्याकडे. अशा भरपूर प्रकारच्या ट्रीटमेंट्स आहेत.
तुम्ही आता बोलताना मग ते वांग्याचं तुम्ही वांग्याची उपचार पद्धत कशी असते आणि ते कशी ओळखावे?
वांग कशी ऍक्च्युली सर हा तर थांबतात.
बरेच जण ते मोठे होईपर्यंत थांबतात, तर मग ते वेळेत उपचार कसा असावा?
हो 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 हो. वांगाच्या डागचं असं स्पेसिफिक काय येतात ते असं नाही, त्याच्यासाठी खूप सारे कारण आहेत. मोस्टली वांगाच्या डाग येण्याचं कारण तुमचं सन एक्सपोजर असतं, त्याच्यानंतर ना तुमचं रुटीन मेंटेन नसणं, सेकंडली तुम्हाला, थर्डली तुम्हाला त्यामध्ये काय असतं फिमेलमध्ये किंवा मेलमध्ये, मग फिमेलमध्ये मोस्टली दिसतात ते, त्यांचं शेड्यूल आहे, स्लीप शेड्यूल, स्ट्रेस शेड्यूल, ते काहीच व्यवस्थित नसतं. हॉर्मोनल इम्बॅलन्स झाला तरी तुम्हाला वांगाचे डाग येऊ शकतात. परत उन्हामध्ये वगैरे जास्त जाणं, जेंट्स लोकांमध्ये इथे आपल्याला पॅचेस दिसतात मोस्टली पी I एचचे, तर ते मोस्टली त्यांचं बाहेर वगैरे जाणं होतं. वांगाचे डाग दोन्हीकडे सारखे नसतात, असिमेट्रिक असतात ते, म्हणजे आपल्याला बरोबर लक्षात येतं इकडे आणि इकडे, इकडेही आहे तिकडे, त्याचा शेप असा स्पेसिफिक नसतो. लवकर ट्रीटमेंट घेतली तर बेटर राहतात, नंतर उशिरा ट्रीटमेंट घेण्याचा रिकव्हरीचा कालावधी तो वाढून जातो फक्त. त्याच्यावर ट्रीटमेंट्स आहेत, मेलेझमामध्ये ट्रीटमेंट्स आहेत, फक्त तुम्हाला रुटीनही मेंटेन करावं लागतं. प्रोसिजरही आहेत आपल्याकडे त्याच्यासाठी, अल्ट्रासॉनिक म्हणून प्रोसिजर आहे, कार्बन लेझरनी पण रिमूव्हल जे म्हणतो आपण त्याला, त्याच्याही आहे, त्यांनीही बऱ्यापैकी रिकवर होतात वांगाचे डाग. मेडिकेशनही आहे त्याच्यासाठी.
शेवटचा प्रश्न, काय आव्हान करसाल तुम्ही पेशंटना, नागरिकांना स्किन आणि अ, त्वचाविषयी काळजी घेण्यासाठी?
आता उन्हाळ्याचे दिवस आहे, मोस्टली तुम्ही एक रुटीन फॉलो करा. पहिली गोष्ट म्हणजे खूप सारं पाणी प्या, स्किन हायड्रेटेड ठेवा. स्किन हायड्रेशन ठेवणं म्हणजे नुसतं स्किन आणि हेअर रिलेटेडचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठी मेन जे आहे ते तुमचं न्यूट्रिशन. तुम्ही काहीही करा, म्हणजे वरतून काहीही करा, पण तुमचे इंटरनल न्यूट्रिशन मेंटेन राहणं हे खूप गरजेचं आहे. तुम्ही जोपर्यंत इंटरनल न्यूट्रिशन मेंटेन ठेवत नाही तोपर्यंत तुमची स्किन तुम्ही किती वरतून ॲप्लिकेशन करा किंवा प्रोसिजर करा त्याचा इतका इफेक्ट नाही येणार. पण जर तुम्ही सायमल्टेनियसली सगळ्या गोष्टी जर करत असाल, म्हणजे तुम्ही होम रुटीन, मेडिकेशन, प्रोसिजर ह्यासोबत जर तुम्ही हाय न्यूट्रिशन जर मेंटेन करत असाल तर बेटर राहतं. मॉर्निंगला तुम्ही सिट्रिक फ्रूट खा अकरा वाजायच्या आत. अकरा वाजायच्या आत का की मॉर्निंगला आपली अब्झॉर्प्शन कपॅसिटी जास्त असते, आपण लवकर अब्झॉर्ब करून घेतो. मग नंतर ना तुम्ही रुटीनमध्ये तुमचं ब्लड टेस्ट करत जा, ज्याच्याने आपल्याला समजतं आपली व्हिटॅमिन बी ट्वेल्व किती आहे किंवा सी बी सी काय असायला हवं, एच बी किती असायला हवं वगैरे. ते सुद्धा गोष्टी खूप जास्त असोसिएटेड असतात आपल्या स्किनशी. आपल्या बॉडीमध्ये कुठेही प्रॉब्लेम असू द्या, पहिलं फेसवर दिसतो तो. साधी आपली झोप जरी नाही झाली तरी आपल्या चेहऱ्यावर ते थकवा वगैरे दिसून येतो. सो न्यूट्रिशन मेंटेन ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. बॉडीमध्ये हायड्रेशन मेंटेन ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. Thank you.